आमदार जितेंद्र आव्हाडाच्या फोटोला चपला मारून प्रतिकात्मक पुतळ्याचे बिडकीन येथे राम भक्तांनी केले दहन. वादग्रस्त विधान करीत हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्याने बिडकीन बस स्थानक येथे जितेंद्र आव्हाडांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीराम यांच्या विरोधात वादग्रस्त विधान करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्याने बिडकीन बस स्थानक येथे राम भक्तांकडून पुतळा जाळीत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याविषयीची अधिक माहिती अशी की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गेल्या काही दिवसापूर्वी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत मर्यादा पुरुषोत्तम एकवचनी एकपत्नी अयोध्यापती राजा श्रीरामचंद्र यांच्या विरोधात वादग्रस्त विधान करीत राजा रामचंद्र बहुजनांचे असून ते मांसाहारी होते अशी टीका करीत भावना भडकवल्या. एकीकडे श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम मंदिर तसेच राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार हिंदू विरोधी जितेंद्र आव्हाड याने गरळ ओकल्याप्रकरणी बिडकीन बसस्थानक येथे रामभक्त तसेच शिवसेना शिंदे गटाकडून दिनांक 5 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेदरम्यान आव्हाडांच्या फोटोला चपला मारून प्रतिकात्मक पुतळा जाळीत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना जिल्हाप्रमुख काकासाहेब टेके, उपतालुका प्रमुख मधुकर सोकटकर, दिगंबर कोथंबिरे, ग्रामपंचायत सदस्य राहुल खानगे, अशोक टेके, नितीन वहाग, अंकुश धर्मे, सुभाष जाधव, अमोल वंजारे, आनंद ठाणगे, रमेश कातबने, राजू गवारे, शेखर मात्रे, रामेश्वर बांडे, अंबादास गुंजाळ, कल्याण शिंदे, भगवान शिंदे, अमोल डांगरे, कृष्णा काळे, ऋषिकेश जाधव यांच्यासह रामभक्त मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले असून पोलीस ठाण्याचे शिवानंद बनगे, राहुल बल्लाळ, अमोल मगत, धनवे, धनेधर तांगडे व इतर पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.